मी सुनील सुमेध काटे, राहणार रामाटोला. हा माझी झोपडी होती, बेघर झोपडी, आणि दोन हजार तेवीस चोवीसची. तिथं जो मजदूर येते तिथं बाकी लोकांना पेमेंट दिला, तिथे एक एक्स्ट्राचं नाव होता मुनेसराबाई श्यामशंकर बघेले, त्यांनी पेमेंट पण नाही दिला आणि त्यांना अतिरेक हर झोपड्यामध्ये त्यांना आपल्या फॅमिलीच्या आणि दुसऱ्या त्याच्या गरजे नाही तिथं तिथलं नाव सगळ्याचं नाव दिलं आहे त्यांनी. तसंच ते रोजगार हमीवर जो लोक कामावर नाही गेले त्याची पण हजेरी त्यांना लावत गेला. तो जो अपंग माणूस आहे, लकवा मारला, तो पण त्याची हजेरी लावत गेला, तो घरी राहिला आहे तो. ना सगळ्याचं असं म्हणणं आहे गाववाल्याच्या सगळ्याच का तो रोजगार सेवक आपल्याला पाहिजेत नाही, असा सगळ्या गाववाल्याची हे आहे.
ह्या तुमचे झोपडीचे पैसे मिळाले का?
नाही नाही, एक महिने सगळे लेबरना पेमेंट दिला आहे, फक्त ते मुनेसराबाई श्यामशंकर बघेले हिच्या पेमेंट नाही मिळाला. आतापर्यंत मला माहीत बी नव्हता का तिच्या नाव होता म्हणून, पण आता आम्हाला जो काम करून राहिलो ना वरती, म्हणून आम्हाला माहीत झालं का तिच्या नाव आहे म्हणून.
याबाबत शासनाशी काय मागणी कराल तुम्ही?
शासनाची मागणी आम्ही करणार आहोत का हा रोजगार सेवक पाहिजेत नाही ना, सगळे जो आतापर्यंत जो पैसे त्यांनी खाल्ला आहेत तो सगळे आपल्या ग्रामपंचायतीला सगळे पैसे वापस त्यांनी दिला पाहिजे.
अ, माझे नाव जगदीश तामेश्वर कटरे आहे. मला दोन हजार तेवीस चोवीसमध्ये घरकुल वा लाभ घरकुलचा लाभ मिळाला. त्या लाभापैकी अ, माझ्या वडिलांच्या, माझ्या आणि माझ्या आईच्या हे तीन नाव घरचे आणि दोन माझ्या घराजवळचे मदनभाऊ पुरी आणि जगेश्वर बैकार. एव ह्या प ह्यानंतर आम्हालाही वाटलं की पैसे एवढे झाले असतील बा, पण आम्हा आम्हाला हे तेवीस चोवीसच्या एवढा काळ लोटल्यानंतर जेव्हा गावच्या लोक मुलांनी हे तक्रार अ, आणि छानबीन केला तेव्हा माहीत चालला की आम्हाला आमचे पैसे मिळून गेले होते, पण त्या रोजगार सेवकाने आम्हाला आतापर्यंत दिले नव्हते. तर आता हे जेव्हा गावात चर्चा सुरू झाली तेव्हा त्यांनी म्हटलं की तुमच्याशी मला काम आहे भाऊ, पण मी त्यांना भेट भेट दिली नाही.
हं. आणि त्या मस्टूरमध्ये अ- अतिरिक्त नाव होते का?
अतिरिक्त नाव माझ्या नाव म्हणजे माझ्या नावाच्या यादीमध्ये एक नाव त्यांच्या पत्नीच्या अ, बोगस नाव आहे.
अं, आणि रोजगार सेवकनी काय म्हटलं मग?
रोजगार सेवकनी म्हटलं मला हे अ, आठवण रा- नव्हती म्हणून मी आतापर्यंत दिलो नाही.
हो का? आणि म- आता रोजगार सेवकावर भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आलेला आहे गावात, तर त्याबद्दल तुम्ही काय अपेक्षा कराल?
आपली अपेक्षा अशी आहे की आपण ज्या माणसाला रोजगार अ, गावाच्या रोजगारच्या वाटचाल करण्यासाठी त्या माणसाला नियुक्त केला आहे आणि तो जर माणूस असा गावाशी न- म्हणजे जबरदस्तीपणाने आपल्या पत्नी किंवा आपल्या नातेवाईकाच्या नावाने अ, बिलं काढत असेल, असा रोजगार सेवक चालणार नाही.
अं, अधिकाऱ्याशी काय या कराल अपेक्षा?
आम्ही अध्यक्षकारांना हेच म्हणू की साहेब, अ, रोजगार सेवक हा गाव गावाच्या आधारे बनला राहतो, तर त्यांनी गावात अजून दुसरे मुलं आहेत त्यांना एक नवा चान्स मिळाला पाहिजे.
रामटोला या ग्रामपंचायतीमध्ये आज मासिक सभा ठरवण्यात आली. अ, जे रोजगार सेवक आहेत श्यामशंकर जी बघेले त्यांनी गावामध्ये केलेला भ्रष्टाचार, नाला सरळीकरण करण असेल किंवा मग घरकुल योजना असेल किंवा वृक्ष लागवड असेल, तिथं लाखोचे बिलं मेंढे परिवाराच्या नावानं आणि रहांगडाले परिवाराच्या नावानं अ, काढून या गावामध्ये भ्रष्टाचार भ्रष्टाचार केला आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये ही सभा घेण्यात ही सभा घेण्यात आली आहे. आणि अ, ह्या सभेचा एक मुख्य उद्देश असा होता की या भ्रष्टाचाराला कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न गावामध्ये केला जावा म्हणून आम्ही सगळे तरुण युवकांनी अ, प्रयत्न करून आजपर्यंत ती, तीन तीनदा त्यांना ही सभा म्हण- म्हणजे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती, पण अ, त्यांना माफीनामा करून ते त्यांना संधी परत देण्यात आली आणि हा प्रकार आणखी अजून अ, घडवण्यात आला तर गावकऱ्यांचे असं म्हणणं आहे की त्यांना पदावरून काढून त्यांना त्यांचे पद रिक्त करावं आणि न- नवीन व्यक्तीला ठेवण्यात यावं अशी गावकऱ्यांची मागणी आहे. तर अ, आज सगळ्या गावकऱ्यांच्या असाच मत आहे की अ, कामावर हाजरी घेऊन अ, स्वतःच्या शेतामध्ये काम केला जातो. आणि दुसरा मुद्दा असा आहे की घरा घरामध्ये जे मस्टूल निघतात, मजुरांच्या नावाने जे मस्टूल काढले जातात, तिथं स्वतःच्या पत्नीच्या, स्वतःच्या मुलीच्या आणि मुर- मेंढे परिवाराच्या नाव टाकून ते बोगस हाजरा दाखवून बोगस मस्टूल भरून पैसे काढले जातात, त्याबद्दल अ, लोकांची तक्रार आहे. आणि अ, दुसरी तक्रार अशी सुद्धा आहे की कामावर अ, जे लोक जातात गावातले नागरिक त्यांना सुद्धा शिवीगाळ केलेला प्रकार आढळून आलेला आहे. आणि तिसरा प्रकार अ, तिसरा प्रकार असा सुद्धा आहे की गावकरी अ, म्हणतात की जे वृक्ष लागवड होत आहेत प्लांटेशनमध्ये, जे वृक्ष लागवड होतात तिथं अ, जे अ, गड्डे आहेत, जे गड्डे जास्तीचे गड्डे खोदले जातात ते बिलं दुसऱ्याच्या नावाने अ, बिल काढून बिल काढण्यात आले, जी लोक कामाला जाऊ सुद्धा शकत नाही.
अ, ना माझे नाव प्रमिला देवचंद चकोले, सरपंच, ग्रामपंचायत रामाटोला. अ, गावकऱ्यांच्या अर्जानुसार आज रोजगार सेवक श्री श्यामशंकर बघेल यांच्या विरोधात सभा घेण्यात आली. सभेमध्ये रोजगार सेवकांचे विविध प्रकारचे मुद्दे समोर आले. त्यानुसार रोजगार सेवकाने केलेले भ्रष्टाचार मान्य केले व गावकऱ्यांनी रोजगार रोजगार सेवकाला पदावरून हटविण्याची मागणी केली. परंतु शासन प परिपत्रकानुसार आम्ही वरिष्ठ गा वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविण्यात येईल. त्यांच्या आदेशानुसार आम्ही रोजगार सेवकावर कार्यवाही करू. ठीक आहे.